तर मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. आज आपला पहिलीचा 28वा दिवस आहे आणि दुसरीचा 8वा दिवस आहे. आज आपण शिकणार आहोत बरोबर चिन्हाची ओळख. बरोबरचं चिन्ह आपण सहज प्रत्येक गणितामध्ये देतो, पण त्याचा नेमका अर्थ काय आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलीला हा फक्त बरोबर चिन्हाची ओळख आहे, दुसरीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ठीक आहे, चला सगळ्यांनी काय करायचं, वही पेन घ्यायचं, पेन्सिल बॉक्सची वही घ्यायची आणि घरचा अभ्यासाला बसायचं. मोबाईल लांब ठेवायचा आणि शिकूयात आज आपण बरोबर चिन्हाची ओळख. चिन्हाचा अर्थ काय हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे, कारण की बरोबरचं चिन्ह समजलं की तुम्हाला गणित समजलं. गणितामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं बरोबरचं चिन्ह. आता तुम्ही बरोबर म्हणजे राईट, बरोबर हे तुम्हाला शब्द रोजच्या बोलण्यामध्ये खूपदा शब्द येतो की बरोबर म्हणजे बरोबर, बरोबर म्हणजे बरोबर. पण नेमकं गणितामध्ये बरोबर म्हणजे काय हे तुम्हाला माहीत पाहिजे. आता तुम्ही तराजू अजून बघितलाच नाही. दुकानामध्ये आम्ही लहान असताना तराजू होता, ते वर काटा असतो आणि हा काटा बरोबर सरळ उभा राहिला की दोन्ही तराजूमधले सामानाचं वजन हे सारखं आहे किंवा बरोबर आहे असं समजलं जात होतं. तर ते बरोबरच्या त्या काट्यावरून बरोबरचं चिन्हाची संकल्पना आली असेल वाटते मला. तर बरोबरचं चिन्ह आपण पाहणार आहोत. तर बरोबरचं चिन्ह काय ते नेमकं पाहूत. बरोबरचं चिन्ह नेहमी मध्यभागी येतं, दोन गणिताच्या मध्ये येतं. एका बाजूला उत्तर असतं आणि एका बाजूला गणित असतं. आता इथं बघा 3 बाहुले आहेत, 1 2 3 बाहुले आहेत आणि ह्या बाजूला 3 कासव आहेत, 1 2 3. आता हे दोन्हीची संख्या 3 आहेत, हे पण 3 आहेत. मग मी आता काय करणार, इथं बरोबरचं चिन्ह देणार. काय केलं मी इथं, बरोबरचं चिन्ह दिलं, कारण की ह्या पण बाजूला सारखं आहे, 3 आहे आणि ह्या सुद्धा बाजूला 3 आहे, म्हणजे दोन्ही बाजू सारखे आहेत म्हणून इथं कोणतं चिन्ह येणार, बरोबरचं चिन्ह येणार. दोन्ही बाजू सारखे आहेत म्हणून इथं कोणतं चिन्ह येणार, बरोबरचं चिन्ह येणार. आता इथं पहा, या बाजूला 3 बाहुले आहेत, 1 2 3 आणि ह्या बाजूला 1 2 3 4 5, 5 कासव आहेत. आता इथं मी बरोबरचं चिन्ह देऊ शकते का रे? हे बरोबरचं चिन्ह इथं जमल का? अजिबात नाही. बरोबरचं चिन्ह जर तुम्हाला द्यायचं असेल तर ह्या बाजूला 3 आहेत तर तुम्हाला ह्या बाजूला पण 3 पाहिजेत. जर 5 असेल तर इथं तुम्ही बरोबरचं चिन्ह लिहू शकत नाहीत. बरोबरचं चिन्ह म्हणजे काय, त्याच्या दोन्ही बाजूला सारखं आहे, मग काही का असेना सेम पाहिजे. ह्या बाजूचं आणि ह्या बाजूचं काय पाहिजे, अंक, संख्या, किंमत ही सारखी पाहिजे. आता इथं बरोबरचं चिन्ह येणार नाही. बरोबरचं चिन्ह कधी, जेव्हा इकडं 3 आहेत आणि इकडं 3 आहेत तेव्हा बरोबर येणार, बरोबरचं चिन्ह येणार. तेव्हा काय येणार, बरोबरचं चिन्ह येणार.
आता मुलांनो, ह्या गणितामध्ये बघा 2 कासव आहेत. 2 कासव कशामध्ये मिसळलेत? अधिकचं चिन्ह म्हणजे मिळवणं, पहिलीला आपण शिकलो. 2 कासव कशामध्ये मिसळले? मी 3 माशामध्ये मिसळले. 1 2 3, 2 कासव 3 माशामध्ये मिसळले. आता ह्या चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला काय केलेलं आहे मी? दुसऱ्या बाजूला 3 मासे 2 कासवामध्ये मिसळलेत. फरक दिसायला का मला? 2 अधिक 3, इथं काय आहे? 2 अधिक 3 आणि इथं काय? 3 अधिक 2. आता दोन्हीकडे सारखे आहेत का वस्तू? बघा बरं, आता किती झाले सगळे म्हणून? 1 2 3 4 5. आणि इथं बघू 3 मासे आणि 2 कासव किती झाले? 1 2 3 4 5. इथं पण उत्तर किती आलं? 5 आलं. आणि इथं पण उत्तर किती आलं? 5. 2 अधिक 3 बरोबर 5 आलं आणि इथं 3 अधिक 2 बरोबर 5 आलं. पण दोन्हीचं उत्तर किती आलं? 5 समान आलं. इथं पण 5 आलं आणि इथं पण 5 आलं. दोन्हीचं उत्तर सारखं आलं. म्हणून इथं काय येणार? बरोबरचं चिन्ह येणार. कारण की इथली पण किंमत 5 आहे आणि इथली पण किंमत 5 आहे. इथली बेरीज 5 आहे आणि इथली पण बेरीज काय आहे? 5 आहे. आता इथे पहा किती मासे आहेत हे? 1 2 3 4 5 6. किती मासे आहेत? 6 मासे आहेत. ह्या 6 माशामध्ये मी 0 मिसळले. किती मिसळले? 0 मिसळले. आणि इथे किती मासे आहेत? 1 2 3 4 5 6. इकडे 6 मासे आहेत, पण मी याच्यामध्ये 0 मिसळलेलं नाही. तर दोन्ही पण ते बरोबरचं चिन्ह लिहिता येईल का रे मला? विचार करा. हे बघा इथं 6 मासे आहेत. ह्या 6 माशामध्ये मी 0 मिसळलं आणि इथं 6 मासे आहेत, याच्यामध्ये मी 0 मिसळलं नाही. मग मी बरोबरचं चिन्हमध्ये देऊ का? किती सोपं आहे. इथं मी बरोबरचं चिन्ह देऊ शकते. का बरं देऊ शकते? कारण की याच्यात 0 मिसळलं तर काय फरक पडायला? 6ला 6च राहणार आहेत. 0 म्हणजे काहीच नाही. ह्या 6 माशामध्ये मी काहीच मिसळलं नाही, मग 6ला 6च राहणार आणि इथं तर 6 आहेत. मग दोन्ही बाजूला किती राहणार? 6 6. दोन्ही बाजूची किंमत किती राहणार? सारखी राहणार. म्हणून इथं कोणतं चिन्ह येणार? बरोबरचं चिन्ह येणार. दोन्ही बाजूला कोणतं चिन्ह येणार? बरोबरचं चिन्ह येणार. सॉरी, दोन्ही बाजूला नाही, मध्यभागी बरोबरचं चिन्ह येणार, कारण की दोन्ही बाजूला सारख्या वस्तू आहेत. आता ह्या गणितामध्ये बघा इथं किती कवडे आहेत? 1 2 3 4. किती गजगे आहेत इथं? 4 गजगे आहेत. आणि ह्या गजग्यातून मी वजा 0 केले. वजा किती करणार आहे? 0. 4 गजगे आहेत. 1 2 3 4. 4 गजग्यातून काय केलं मी? 0 वजा केलं आणि इथं बरोबर 4 आहेत. 1 2 3 4.
तर आता इथं बरोबरचं चिन्ह येईल का? 4 वजा 0 बरोबर 4. इथं बरोबरचं चिन्ह येईल का? 4 वजा 0 इथं 4 आहे. मग इथं बरोबरचं चिन्ह देऊ शकते का मी? अर्थात देऊ शकते. का बरं देऊ शकते? कारण की 4 मधून 0 गेले म्हणजे काहीच गेले नाहीत ना. 4 मधून 0 गेले, काय गेले? काहीच नाही. म्हणून 4 मधून 0 गेल्यावर 4च राहतात आणि 4ला 4, दोन्ही बाजूला 4 4 आहे. म्हणून इथं मी काय करू शकते? बरोबरचं चिन्ह देऊ शकते. आता या गणितामध्ये बघा, 2 गजगे अधिक 1 गजगा अधिक 1 गजगा, किती झाली बेरीज बघा आता. हे 2, 1 2 3 4, किती आली बेरीज ही? 4 आली. आता इथं बघा, 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 1, किती आली बेरीज? 4. आता इथं बरोबरचं चिन्ह येईल का? हे बघा, हे 2 1 आणि 1. आता हे कसं लिहिणार आपण? 2 अधिक 1 अधिक 1 बरोबर 4 झाले. आणि इथं कसं लिहिणार? हे 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 1, हे सगळे मिळून किती झाले? 4. आता 2 अधिक 1 अधिक 1 किती झाले? 1 2 3 4. 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 1, 1 2 3 4. दोन्हीची बेरीज किती आली? 4 4 झाली. फक्त इथं काय केलेलं आहे आपण? 2 वेगळे मिसळले होते, पण येणारं उत्तर कसं आहे? सारखं आहे. येणारं उत्तर कसं आहे? सारखं आहे. म्हणून मध्ये कोणतं चिन्ह येणार? बरोबरचं चिन्ह येणार. बरोबरचं चिन्ह काय म्हणतं? काही का असू द्या, पण दोन्ही बाजूला समान किंमत पाहिजे, सारखं पाहिजे. दोन्ही बाजूची किंमत ही सारखी पाहिजे, तेव्हाच बरोबरचं चिन्ह येत असतं. आता इथं पहा, इथं 20 रुपयाची नोट आहे आणि इथं 10-10 रुपयाच्या 2 नोट आहेत. ही 20 रुपयाची नोट आहे आणि इथं 10-10 रुपयाच्या 2 नोट आहेत. 10-10 रुपयाच्या नोटा म्हणजे किती झाली? 20 रुपये. आणि इथं पण 20 रुपये. आता इथं मी बरोबरचं चिन्ह लिहू शकते, कारण की दोन्हीची किंमत सारखी, हे पण 20 रुपये आहेत आणि हे पण 20 रुपये आहेत. आता मी इथं बरोबरचं चिन्ह लिहू शकते. आता हे गणितामध्ये बघा, हे 20 रुपये आहेत, बरोबर आहे का? हे 20 रुपये, हे 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये आणि 5 रुपये. 5 आणि 5 किती रुपये झाले? 10 रुपये. 10 रुपये आणि 5 15 रुपये आणि 15 रुपये आणि 5 20 रुपये. गेल्या वर्षी आपण शिकलेलो. हे 20 रुपये आणि हे 20 रुपये. आता बरोबरचं चिन्ह लिहू शकते का मी? हो. नाहीतर असं म्हणचाल तुम्ही, मॅडम इथं कागद आहे आणि इथं पैसे आहेत, दोन्ही बरोबर कसे झाले? हा जरी कागदचे पैसे असले आणि हे नाण्याचे पैसे असले तरी दोन्ही पैशांची किंमत ही सारखी आहे, म्हणून मी बरोबर चिन्ह लिहिणार आहे. नाहीतर बरेच जण मुलं म्हणतील, मॅडम हे असले पातळ पातळ कागदाचे पैसे आहेत, हे 20 रुपये आहेत आणि हे 5, 5 आणि 5 10, 15 आणि हे 20 रुपये आहेत. हे 20 आणि हे 20 सारखेच आहेत, कारण की दोघांची किंमत ही सारखी आहे. दोघांची किंमत सारखी आहे. दोघांची किंमत सारखी असते तेव्हा बरोबरचं चिन्ह येतं. मग हे दिसायला असे आहेत आणि दिसायला असे आहेत, फरक पडत नाही. हे दिसायला कागदासारखे आहेत आणि हे धान्य आपले ह्याचे आहेत, धातूचे आहेत म्हणून हे वेगळे हे वेगळे, काही फरक पडत नाही. बरोबर चिन्ह काय म्हणतं, दोन्हीची किंमत ही सारखीच पाहिजे, दोन्हीची किंमत ही सारखीच पाहिजे, तेव्हाच बरोबरचं चिन्ह मध्ये येत असतं. तर मुलांना तुम्हाला ही गणितं लिहून घ्यायची आहेत आणि तुम्हाला हे गणितं लिहून घ्यायची आहेत. मी एक गणित येतो तुम्हाला शिकवणार आहे, नीट समजून घ्या आणि लिहून घ्या आणि बरोबरचं चिन्ह लिहा. आता प्रश्न काय म्हणलेला आहे बघा, योग्य ठिकाणी बरोबर चिन्ह लिहा. योग्य ठिकाणी बरोबरचं चिन्ह लिहायचं आहे आपल्याला. मग बरोबरचं चिन्ह किती सोपं आहे, दोन आडव्या रेषा झालं. आता काय करायचंय, 7 अधिक 7. आता तुम्हाला एक एक गणित मी इथं समजावून सांगते. 7 डब्बा 7, 7 डब्बा 7. आता इथं मी मध्ये बरोबरचं चिन्ह लिहू शकते का रे? बरोबरचं चिन्ह लिहू शकते का? आता हे तुम्हाला लिहायचं बरं का, 7 डब्बा 7. आता इकडं पण 7 आहेत आणि इकडं पण 7 आहेत, दोन्ही सारखेच आहेत ना, दोघांची किंमत ही सारखीच आहे. म्हणून मी इथं काय करू शकते, बरोबरचं चिन्ह लिहू शकते. इथं काय करू शकते मी, बरोबरचं चिन्ह लिहू शकते. बरोबर आहे का? आता पुढचं गणित बघा, 2 अधिक 1, 2 अधिक 1 डब्बा 1 अधिक 2, 2 अधिक 1 डब्बा 1 अधिक 2. आता इथं बरोबरचं चिन्ह घेऊ शकते का मी? हे बघा, 2 आणि 1, तर मी वस्तू घेऊन दाखवते. हे बघा, हे 2 आणि हे 1, इथं 1 घेतले आणि इथं 2 घेतले, हे 2 आणि हा 1, हा 1 आणि हे 2. आता इथं बरोबरचं चिन्ह येईल का? सगळे मोजूत आपण, 1 2 3, हे झाले 3, 1 2 3, हे झाले 3, दोन्हीकडं 3 3 समान आहेत. समान आहेत म्हणजे बरोबरचं चिन्ह येणार. मग इथं 2 अधिक 1 असू द्या किंवा 1 अधिक 2 असू द्या, जागा बदलली तरी काय फरक पडतं का? नाही. बेरजेमध्ये जागा बदलली तर काय फरक पडत नाही. 2 अधिक 1 बरोबर 3 झाले आणि 1 अधिक 2 बरोबर 3 झाले. मग आता हे पण 3 आहेत आणि हे पण 3 आहे, मग मध्ये आपण मध्यभागी आपण बरोबरचं चिन्ह लिहू शकतो.
आता पुढचं गणित बघा. 1 अधिक 1 अधिक 1, 1 अधिक 1 अधिक 1 डब्बा 2 अधिक 1. आता याच्यामध्ये बरोबरचं चिन्ह येतं. 2 अधिक 1 3 झाले, 1 अधिक 2 3 झाले, 3 अधिक 0 3च आणि 3च, दोन्ही बाजूला 3 3 समान आहे म्हणून इथे येणार बरोबरचं चिन्ह. आता हे गणित बघू. 1 अधिक 1 अधिक 1 हे लिहायचे बरं का तुम्हाला. डबा 2 अधिक 1. आता हे बघा, हे 1, हे 1 आणि हे 1, 3 1 झाले, बरोबर आहे का? 1 अधिक 1 अधिक 1. आता वस्तू रूपात दाखवू का? आता ह्या गणितामध्ये बघा, 1 अधिक 1 अधिक 1, 1 अधिक 1 अधिक 1. आता इथं मांजर आहेत, 1, हा 1, हा 1 आणि हा 1, हे तिन्ही मिसळले किती झाले? 3 मांजर झाले. किती मांजर झाले? 3 मांजर झाले. इथं 2 मांजर आहेत, 1 आणि 2 आणि हा 1 मांजर. आता हे 2 मांजर आणि हे 1 मांजर मिसळलं 3 झाले. इथं 1 अधिक 1 अधिक 1 बरोबर 3 झाले आणि इथं 2 अधिक 1 बरोबर 3 झाले. पण दोन्हीची बाजू कशी आहे? सारखी. इथं पण 3 आहे आणि इथं पण 3 आहे, म्हणून आपण आता इथं किती लिहिणार? बरोबरचं चिन्ह देणार. मध्यभागी काय देणार आपण? बरोबरचं चिन्ह. बरोबरचं चिन्ह काय म्हणतं की ही बाजू आणि ही बाजू दोन्ही सारखं आहे, असं बरोबरचं चिन्ह सांगतं. पुढचं गणित आहे बघा, 10 डब्बा 1 दशक, 10 डब्बा 1 दशक. आता इथं बरोबरचं चिन्ह घ्यायचं का? 10 बघा असे आहेत, 1 आणि 0, आणि इथं मराठीमध्ये लिहिलंय 1 दशक, इथं मराठीत लिहिलंय, इथं अंकात लिहिलंय. मग आता बरोबरचं चिन्ह देऊ का नको? कैसा करू, कैसा करू, कैसा करू? पण मला पहिलेच शिकवलेलं आहे, 10 म्हणजे 1 दशक, 1 दशक म्हणजे 10, 20 म्हणजे 2 दशक, 30 म्हणजे 3 दशक, 40 म्हणजे 4 दशक, 50 म्हणजे 5 दशक, 60 म्हणजे 6 दशक, 70 म्हणजे 7 दशक, 80 म्हणजे 8 दशक, 9 दशक म्हणजे 90. आता 10 म्हणजे 1 दशक. आता इथं बरोबरचं चिन्ह देऊ का नको? 100% देणार. 10 म्हणजे 10च आणि 1 दशक म्हणजे पण 10च. 10 म्हणजे 10च आणि 1 दशक म्हणजे पण 10. 10 म्हणजेच 1 दशक आणि 1 दशक म्हणजे 1 दशक. मग दोन्हीची किंमत कशी आहे? सारखी आहे. म्हणून मी इथं काय करणार? बरोबरचं चिन्ह देणार. इथं काय करणार मी? बरोबरचं चिन्ह देणार.
पुढचं गणित बघा आता. 2 अधिक 2 डब्बा 3 अधिक 1. आता इथं बरोबरचं चिन्ह देऊ शकते का नाही मी, विचार करा बरं जरा. ह्या गणितामध्ये बघा 2 1 2 अधिक 2 1 2, 2 अधिक 2 बरोबर किती झाले आणि 3 इथं किती आहेत 1 2 3 अधिक 1. इथं काय केलेलं आहे 2 मध्ये 2 मिसळलेत आणि इथं 3 मध्ये 1 मिसळलाय. मग आता मी मध्ये बरोबरचं चिन्ह देऊ शकते का? इथं 2 मध्ये काय मिसळलेलं आहे 2च आहे, इथं 2 मध्ये 2 मिसळलेत आणि इथं 3 मध्ये 1 मिसळले. मग बरोबरचं चिन्ह देऊ का नको? आधी काय करावं लागेल, बरोबरचं चिन्ह द्यायचं. देण्याआधी आपल्याला काय करावं लागेल, ह्यांची बेरीज करू. ह्यांना मिसळलं, बेरीज म्हणजे मिसळायचं आणि इथं मिसळलं. आता किती झालं बघा 1 2 3 4, याची बेरीज झाली 4. ह्याची किती कासव आहेत 1 2 3 4, ह्याची पण बेरीज झाली 4. दोन्हीकडं 4 4 आहे, म्हणून मी इथं काय देणार बरोबरचं चिन्ह देणार. काय देणार इथं मी बरोबरचं चिन्ह देणार. पुढचं गणित बघा आता. 7 वजा 0 डब्बा 7. आता इथं मी बरोबरचं चिन्ह देऊ शकते का? 7 वजा 0 डब्बा 7. आता हे 7 वस्तू आहेत, ह्याच्यातून 0 गेले. 7 वस्तू आहेत, 7 मधून 0 गेले तर वस्तू किती राहिल्या? हे बघा आता इथं 7 निळे गजके आहेत, 1 2 3 4 5 6 7. इथं लाल 7 गजके आहेत, 1 2 3 4 5 6 7. पण काय म्हणलेलं इथं 7 वजा 0, वजा म्हणजे कमी करायचं, वजा म्हणजे कमी करायचं. ह्या 7 मधून 0 कमी केले, 7 मधून किती कमी केले 0 कमी केले. मग 7 मधून 0 कमी केल्यावर किती राहिले 7च राहिले. 0 म्हणजे काहीच नाही, 7 मधून काहीच कमी केलं नाही तर किती राहणार 7च राहणार. आणि इथं तर 7च आहेत, दोन्ही बाजूला काय झालं मग 7 7 आहेत म्हणल्यावर इथं काय येणार बरोबरचं चिन्ह येणार. इथं सुद्धा काय बरोबरचं चिन्ह येणार. इथं 2 अधिक 2 4, 3 अधिक 1 बरोबर 4, इथं पण बरोबरचं चिन्ह येणार. 10 म्हणजे 1 दशक बरोबर येणार. 1 अधिक 1 अधिक 1 3 झाले, 2 अधिक 1 3 झाले, म्हणून इथं पण बरोबरचं चिन्ह येणार आहे. आता या गणितामध्ये बघा 5 अधिक 1, 5 अधिक 1, मग आणि इथं किती आहेत 1 2 3 4 5, 5 अधिक 2, 5 सॉरी 1 अधिक 1 अधिक 5 डब्बा 5 अधिक 2. तिथं असं केलेलं आहे 1 अधिक 5 1 अधिक 5 आणि 5 अधिक 2. आता दोन्हीची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. अधिकचं चिन्ह म्हणजे बेरीज करायची. बेरीज करूत आणि बरोबरचं चिन्ह देता येते का नाही ते ठरवूत. आता इथे बघा 1 2 3 4 5, 5 मध्ये 1 मिसळला किती झाले? 6. 1 2 3 4 5 6 झाले. आणि इथं बघा 5 अधिक 2, 1 2 3 4 5 6 7, हे किती झाले? 7. आणि हे 5 6, हे 6 झाले आणि हे 7 झाले. मग इथं 6 आहे, इथं 7 आहे. मग बरोबरचं चिन्ह आपल्याला देता येईल का रे? नाही, अजिबात नाही. इथं आपल्याला बरोबरचं चिन्ह देता येणार नाही, कारण की 5 अधिक 1 किती झाले? 6 झालेत आणि 5 अधिक 2 किती झालेत? 7 झालेत. म्हणून आपल्याला इथं बेरजेत बरोबरचं चिन्ह देता येणार नाही. आता पहिल्या ह्या गणितामध्ये बघा 7 अधिक 0, 7 अधिक 0 डबा 7. आता हे सारखं होते का बघू. बरोबरचं चिन्ह देता येते का? 1 2 3 4 5 6 7 आणि इथं 1 2 3 4 5 6 7. इथं पण 7 आहेत आणि इथं पण 7 आहेत. आता दोन्हीकडे काय केले आपण? 7 7 लिहिलेले आहेत. पण 7 अधिक 0 इथं काय आहे? 7 अधिक 0. 7 अधिक 0 म्हणजे 7च. 7 मिसळ 0 मिसळलं म्हणजे काय? कमी केलं नाही आणि जास्तही केलं नाही. मग त्याला काय म्हणतो आपण? 7 अधिक 0 बरोबर 7च येणार. 7 मध्ये 0 मिसळलं तरी 7च येणार आणि 7 मध्ये 6 हे तर 7 आहेतच. हे 7 अधिक 0 बरोबर 7 येणार आणि हे 7 आहे. दोन्ही बाजूला काय आहे? 7 7 आहे. म्हणून इथं बरोबरचं चिन्ह येणार. इथं कोणतं चिन्ह येणार? बरोबरचं चिन्ह येणार इथं. आता या गणितामध्ये बघा 6 वजा 0 डब्बा 3 अधिक 3. आता इथं बरोबरचं चिन्ह येतं का नाही पाहू आपण. आता इथं बघा किती आहेत? 1 2 3 4 5 6. वजा 0, 6 मधून 0 गेले किती राहिले? 6च राहिले. 6 मधून 0 गेले किती राहिले? 6च राहिले. आता 1 2 3 1 2 3. आता या दोघांची केली बेरीज. आता दोन्ही मिळून किती झाले बघू. 1 2 3 4 5 6. किती झाले? हे 3 अधिक 3 किती मिळून झाले? 6 झाले. किती झाले? 6. 3 अधिक 3 किती झाले? 6 झाले. आता दोन्ही मिळून 6 6 झालेले आहेत. मग आता इथं कोणतं चिन्ह येणार? 6 वजा 0 बरोबर 6च येणार आणि 3 अधिक 3 बरोबर 6च येणार. मग दोन्हीचं सारखं आहे म्हणून इथं बरोबरचं चिन्ह येणार. काय येणार? बरोबरचं चिन्ह.